मुर्तीजापूर तहसील कार्यालयात चौकीदारी करतात कुत्री. हल्ली पावसाळ्याचे दिवस असल्याने भटकी कुत्री दिवसभर भटकंतीनंतर निवाऱ्यासाठी रात्रीच्या वेळी सोयीच्या आणि कोरड्या जागेच्या शोधात असतात. अशा परिस्थितीत तहसील परिसरातील भटक्या कुत्र्यांनी आपला रात्रीचा मुक्काम थेट तहसील कार्यालयात हलवला. रात्रीच्या वेळी येथील तहसील कार्यालयाचे मुख्य फाटक सताड उघडेच असते. त्यातही रात्रीला चौकीदार नसल्याने परिसरातील 8 ते 10 कुत्र्यांना याचे फावले असल्याने ते रोज रात्री आपली ड्युटी चौकीदार म्हणून प्रामाणिकपणे बजावतात की काय, असाही प्रश्न समोर येतो. शहरात मोकाट जनावरे व भटकी कुत्री यांचा वावर सातत्यानं वाढत चालला आहे. या संदर्भात नगर परिषद प्रशासन मात्र ढेपाळल्याने मोकाट जनावरे कुत्री रस्ता रस्त्यावर आढळून येतात. परंतु या भटक्या कुत्र्यांनी आता कहरच केलाय. रात्रीच्या वेळी तहसील कार्यालय परिसरात प्रवेश करून नागरिक व कर्मचाऱ्यांसाठी ठेवण्यात आलेल्या लाकडी बाकावर निद्रिस्त होतात. दिवसभर फिरून सडलेले मांस खाऊन गटार पाणी मातीनं माखलेली 8 ते 10 कुत्री या बाकावर विसावल्यामुळे संपूर्ण लाकडी बाकडे मातीनं भरून जातात. त्याचबरोबर मातीनं पावसाने भिजलेली कुत्री रात्रभर तिथं बसत असल्याने कामानिमित्त येणाऱ्या व कर्मचाऱ्यांच्या आरोग्याचा प्रश्न निश्चितच निर्माण होतो. रात्रीच्या वेळी परिसरातील भटकी कुत्री चौकीदाराची भूमिका बजावताना रोज दिसून येतात, यात शंका नाही. आमच्या बुलडाणा चौफेर न्यूजचे प्रतिनिधी यांनी तहसीलदार यांच्याशी संपर्क साधला असता कार्यालयात चौकीदारीची जागा रिक्त असल्याने या कार्यालयात रात्री कुणीही चौकीदार नसतो. कार्यालयाचे मुख्य फाटक नादुरुस्त होते, ते दुरुस्त करण्यात आलंय. कदाचित संध्याकाळी कार्यालय बंद झाल्यावर मुख्य फाटक बंद करायला संबंधित कर्मचारी विसरला असेल, त्यामुळे कुत्री कार्यालय परिसरात शिरली असावी. यापुढे असला प्रकार होणार नाही याची दक्षता घेतली जाईल. शिल्पा बोबडे, तहसीलदार, मुर्तीजापूर. आशिष वानखेडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी, बुलडाणा चौफेर न्यूज. अशाच नवनवीन बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.